रिपेमेंट जे आहे म्हणजे EMI म्हणतो थोडक्यामध्ये आपण, ज्या EMIमध्ये मॅक्झिमम जो वाटा असतो तो व्याजाचा असतो आणि मुद्दल कमी असतो. म्हणजे आपल्याला जे EMI bank देते त्यामध्ये व्याज आधी सगळं थोडक्यामध्ये काढून घेते आणि नंतर मुद्दलाला हात लागतो. तर हा जो EMI आहे तो EMI आपल्या उत्पन्नातून गेला पाहिजे. हे जे रिपेमेंट ज्याला म्हणतो आपण ते उत्पन्नातून झालं पाहिजे, हे लक्षात ठेवा. मुदलातून पैसे देण्याची गरज पडली नाही पाहिजे. आणि जर मुदलातून पैसे द्यायला लागलो आपण तर वर्किंग कॅपिटल कमी पडतं आणि धंदा बसायला वेळ लागत नाही. म्हणून आपण जेव्हा प्रोजेक्ट करतो किंवा बिझनेसला स्टार्ट करतो तर त्याच्यामधनं जे पैसा येतो तो एवढा जनरेट झाला पाहिजे की आपल्या उत्पन्नातून आपला हप्ता गेला पाहिजे, ज्याला EMI म्हणतो आपण. तरच तो बिझनेस प्रॉफिटेबल होतो, तरच त्यामध्ये उद्या चालून आपल्याला चार पैसे मिळू शकतात. ते लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.